तर मित्रांनो, मी बायोफॅक्टर प्रतिनिधी शिवशंकर शेवाळे. आज आला आपण डोडरा, तालुका देऊळगाव, जिल्हा बुलढाणा. तर अ, डोडऱ्यामध्ये दादांनी बायोक्सल्डिओ यांच्या हरभऱ्यासाठी वापरलं होतं. तर आपण दादा एकदा तुमचा ॲड्रेस ॲड्रेस सांगा, नाव नाव आणि मोबाईल आणि ॲड्रेस नंबर सांगा.
ॲड्रेस. माझं नाव ओम प्रमोद शिंदे, राहणार डोडरा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
बरं बरं दादा, हा हरभरे के- तुम्ही पेरणी किती तारखेची होती? तारीख तर काही ॲक्च्युली माहीत नसेल.
तारीख ॲक्च्युली झालं.
बरं, तुम्ही पेरल्याच नंतर आज आपण आजची तारीख किती समजा अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस.
अठ्ठावीस.
तर आज जर जर प्लॉट बघितला तर दादा तुम्हाला कसं काय रिझल्ट वाटला हे बायोक्सल्डिओ वापरल्याच्या नंतर? तुम्ही किती बॅग वापरल्या?
या वाव या शेतामध्ये जवळजवळ आपण त्याला तीस किलोपर्यंत टाकलं.
तीस किलोपर्यंत टाकलं. टोटल किती बॅग वापरल्या तुम्ही अं, तुमच्या शेतात?
आपण जवळपास तीन तीन साडेतीन बॅग पर्यंत.
तीन बॅग. बरं, हरभऱ्याला तुम्ही वापरल्याच्या नंतर तुम्हाला रासायनिक खतापेक्षा कशी रिपोर्ट वाटली?
रासायनिक खतापेक्षा चांगले रिझल्ट वाटले. समजा उगवण शक्ती थोडी फास्ट झाली. फास्ट झाली.
फास्ट उगवण शक्ती फास्ट. कुठं दाना आहे बाद नाही, तुम्ही बघू शकता दादाचा प्लॉट कुठं असं अं, बाद नाही दिसत. बरं दादा, याच्यानंतर आपण एक शेजारीच तुमच्या म्हणजे एकाच दिवशी पेरेले म्हणता तुम्ही का एका दिवशी का?
हा, एका दिवशी समजा. हा, बारा तेरा घंट्याच्या गॅपनुसार समजा.
बारा तेराच घंट्याचे गॅप नाही, त्यांनी वीस झिरो तेरा पेरला. आपण त्या प्लॉटचंही निरीक्षण करू. चला, एकूण वीस झिरो तेरा वापरलेला प्लॉट आहे. एकाच दिवशी म्हणजे अं, दहा बारा घंट्याचं अंतर आहे. आणि इथून जर तुम्ही जर बघितलं तर हा बायोक्सल्डी वापरलेला प्लॉट आहे. एकाच म्हणजे दहा बारा घंट्याचं अंतर आहे, तरी तुम्ही बघू शकता.
येस, घ्या ना टप्प जोडून.
तर दादा, रिझल्ट कसे?
रिझल्ट एक नंबर.
शेतकरी वापरले तर काही अडचण नाही?
काहीच अडचण नाही.
बरं, आता देऊळगाव आपला डोडरा परिसर आहे, इकडे इसरूळ बायगाव झालं समजा, इकडच्या शेतकऱ्यांनी जर वापरत झालं तुमच्या, तुम्ही सांगू शकता बाबा वापरा म्हणून बिनधास्त.
आमच्या गावामध्ये भरपूर जणांनी वापरले, त्याचे रिझल्ट चांगले आहे समजा.
ओके, धन्यवाद.